गवळीबाईंच्या सेवेला सलाम, एका जिल्हाधिकाऱ्यांच्या शब्दात गुरूंचा गौरव. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवा महेश्वरा या उक्तीप्रमाणे गुरु ही व्यक्ती केवळ ज्ञानदान करत नाही, तर विद्यार्थ्यांच्या आयुष्याला योग्य दिशा देण्याचं कार्य करते. अशाच एका कर्तव्यनिष्ठ शिक्षिकाचा गवळीबाईंचा निरोप समारंभ चतरा झारखंड जिल्हाधिकारी रमेश घोलप यांच्यासाठी कृतज्ञतेचा सुवर्णक्षण ठरला. 31 ते 32 वर्षापूर्वीची आठवण सांगताना रमेश घोलप यांनी लिहिलं की, गवळीबाईंनी माझ्या शिक्षणाचा पाया रचला. त्यांच्या शिकवणीने आज मी या पदावर पोहोचू शकलो. जिल्हा परिषदेच्या महागाव शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत असलेल्या गवळीबाईंनी आपल्या विद्यार्थ्यांना केवळ शिक्षणच नाही, तर आत्मविश्वास, संस्कार आणि माणूस म्हणून घडवण्यासाठी आवश्यक मूल्य दिली. गवळीबाईंच्या शिकवणीतील अनुभव रमेश घोलप यांनी हृदयस्पर्शी शब्दात मांडला. "इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना", ही प्रार्थना त्यांनी बाईंनी शिकवलेल्या सुरात म्हणत शाळेतील स्पर्धामध्ये भाग घेतला. हस्ताक्षर, चित्रकला, वक्तृत्व, वक्तकथन आणि गायन यासारख्या उपक्रमामध्ये घोलप यांनी यश मिळवलं आणि यांचं श्रेय त्यांनी गवळीबाईंना दिलं. गवळीबाईंबद्दल आठवण सांगताना घोलप यांनी त्यांचं व्यक्तिमत्वही उलगडलं. गवळीबाई म्हणजे शाळेतील मुलांच्या शिक्षणासाठी समर्पित, सहकाऱ्यांसोबत स्नेहपूर्ण आणि विद्यार्थ्यांमध्ये संस्कार रोवणाऱ्या शिक्षिका. विद्यार्थ्यांप्रती असलेलं त्यांचं प्रेम इतकं ठळक होतं की त्यांच्या मुलांनाही प्रश्न पडत असतं की आई इतर मुलांवरही इतका जीव का लावते? गवळीबाईंचा जीवनप्रवास संघर्षमय आणि प्रेरणादायी होता. 13व्या वर्षीच विवाह, पतीच्या निधनानंतर मुलांना वाढवताना त्यांनी शिक्षणाची जबाबदारीही लीलया पेलली. कर्तव्यावर रुजू होऊनही विद्यार्थ्यांना शिकवणारी ही खंबीर स्त्री समाजासाठी आदर्श ठरली, असे शब्द घोलप यांनी वापरले. गवळीबाईंच्या निरोप समारंभात घोलप यांनी उपस्थित राहून त्यांना सन्मानित केले. तुमच्या सेवेची उणीव शाळेत कायम जाणवेल, परंतु तुम्ही घडवलेले विद्यार्थी तुमचं नाव उज्ज्वल करतील, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. घोलप यांनी आपल्या अनुभवाचा शेवट कृतज्ञतेच्या शब्दात केला. मी आज जो काही आहे त्यात गवळीबाईंच्या शिक्षणाचा सिंहाचा वाटा आहे. अशा समर्पित शिक्षकामुळे समाज उन्नती करू शकतो. त्यांनी गवळीबाईंसह सर्व शिक्षकांना नतमस्तक होऊन आभार मानले. गवळीबाईंना सुखी, निरोगी आणि आनंदी आयुष्य लाभावं अशी प्रार्थना करत घोलप यांनी आपल्या गुरूंचं गौरवपूर्ण स्मरण केले. लेखक रमेश घोलप, IAS, जिल्हाधिकारी, चतरा, झारखंड. Bureau report, PK News, Barshi.